नमस्कार, Maza Maharashtra लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. टायरबोर्ड गंगानगर भागात चार लाख ब्याण्णव हजार रुपयांचा चोवीस किलो गांजा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. नांदेड जिल्ह्यात गांजा विक्री करणाऱ्या गुन्हेगार याचा शोध घेऊन कार्यवाही करण्याकामी पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखा येथील पोलीस निरीक्षक यांना आदेशित केले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय <clears throat> यांनी त्यांच्या शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेकडे यांची टीम तयार करून नांदेड शहरातील गांजा विक्री करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते. संतोष शेकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांची टीम नांदेड शहरात गोपनीय माहितीगार यांच्याकडून माहिती घेऊन दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी राजपत्रित अधिकारी के बी डांगे, नायब तहसीलदार नांदेड, उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नांदेड, शासकीय पंच व पोलीस अंमलदार यांच्यासह टायरबोर्ड गंगानगर नांदेड या भागात एका घरात विक्रीसाठी गांजा ठेवल्याच्या मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी छापा मारून इसम नामे अहमद खान पी अनवर खान वय वर्ष अठ्ठावीस, व्यवसाय मिस्त्री काम, राहणार गंगानगर टायरबोर्ड नांदेड, तालुका जिल्हा नांदेड यास पकडून त्याच्या घरातून एकूण चोवीस किलो सहाशे दहा ग्रॅम गांजा किंमत चार लाख ब्याण्णव हजार दोनशे रुपयांचा जप्त करण्यात आला. आरोपीस पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे हजर केले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेकडे यांच्या फिर्यादीवरून वरील एका आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही श्रीकृष्ण कोकाटे पोलीस अधीक्षक नांदेड, अविनाश कुमार अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड, खंडेराव धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेकडे, पोलीस अंमलदार गंगाधर कदम, सखाराम नवघरे, संभाजी मुंडे, किशन मुळे, बंडू कलंदर, तानाजी येळगे, मोतीराम पवार, राजू बोदगिरे, शेख इजाईल, अनिल बिरादार, अकबर पठाण, शिवाजी बिचकुले, महिला अंमलदार किरण बाबर, चालक अंमलदार दादाराव श्रीरामे, हनुमान सिंह ठाकूर यांनी पार पाडले असून सदर पथकाचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी कौतुक केले आहे.
माननीय एस पी साहेब यांच्या आदेशान्वये नांदेड शहर तसेच ग्रामीण भागामध्ये गांजा, डोडा ह्या जे एन डी पी एस ॲक्टाप्रमाणे गुन्हे आहेत ह्याच्यामधील आरोपीची माहिती काढून, गुन्हेगाराची माहिती काढून त्याच्यात कारवाई करण्याबद्दल आदेशित झाले होते. त्याप्रमाणे एल सी बीचे ए पी I Shekade आणि त्यांची टीम आम्ही ह्या गुन्हेगाराची माहिती काढून कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना नेमण्यात आले होतं त्यांच्या पथकाला. तर त्यांनी गोपनीय माहिती काढली असता आज दुपारी त्यांना माहिती मिळाली की आरोपी अहमद खान पिता अनवर खान हा अठ्ठावीस वर्ष राहणारा गंगानगर टाय टायर बोर्ड नांदेड हा त्याच्या घरामध्ये गांजा असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही <clears throat> राजपत्रित अधिकारी श्री डांगे सर, नायब तहसीलदार नांदेड, प इतर शासकीय पंच यांच्यासमक्ष आम्ही यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन छापा मारला असता तर त्यांच्या घरामध्ये एकूण चोवीस पॉईंट सिक्स्टी वन किलो गांजा हा पूर्ण पॅक केलेला मिळून आला आणि तो त्याप्रमाणे आम्ही सर्व सर्व पंचासमक्ष जप्तीची कारवाई केली आणि तो एकूण मुद्देमाल चार लाख ब्याण्णव हजार दोनशे रुपयाचा एकूण मुद्देमाल आहे आणि त्याप्रमाणे आम्ही पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे या सदर एक आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, हे कुठून आणत होते काय?
सध्या तर प्राथमिक आम्ही त्यांची माहिती घेतली असता तो निजामवरून निजामाबाद येथून आणल्याची माहिती आहे, पण त्याला नक्की अजून माहीत नाही की तो म्हणजे कुठून हे घेतलेला आहे. तर याच्यामध्ये इतरही आरोपी असण्याची शक्यता आहे, तर त्यांची सखोल चौकशी चौकशी करून त्यामध्ये आरोपी वाढवण्यात येईल.
सर, याच्या अगोदर आपण अनेक कारवाई केलेली आहे, तर या अशीच कारवाई या गुन्हेगारांवर आळा बसण्यासाठी आपण काय भूमिका घेणार का गांजा विक्रेत्यांच्या विरुद्ध?
नांदेड शहरामध्ये यापूर्वी पण गांजा असू द्या किंवा डोडा याच्यावर आपण कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आपण बरेच आरोपी जेलमध्ये आहे त्याच्यामध्ये. आणि ह्या पण आरोपी जो आहे याची आई पण आईवर पण याच्या अगोदर गुन्हे दाखल होते, ते आईला पण सध्या तेलंगणा पोलिसांनी अटक केलेली आहे, ती पण जेलमध्ये आहे आणि तिच्यावर याच्या अगोदरचे पण तीन गुन्हे आमच्याकडं नांदेड जिल्ह्यामध्ये पेंडिंग आहेत. त्याच्यामध्ये आपण प्रोड्यूस वॉरंट घेऊन आणि ह्याला आपण त्यांच्यावर पण कारवाई करणार आहोत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.